म्हणूनच म्हणलं ना, हा एक्सप्रेसिव्ह नाहीये, सो त्याचा ती त्यात फायदा घेऊ शकते <laughs> मे बी. हा, म्हणजे बोलते बोलते, भांडते भांडते, हा गप्प, प्रेम व्यक्त करते करते करते, हा गप्प, <laughs> असं होऊ शकतं.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Premas Rang Yave मालिकेमध्ये तुमच्या सगळ्यांची लाडकी जोडी सुंदर आणि अक्षरा यांच्या प्रेमाला आता खऱ्या अर्थाने रंग आलेला आहे. आज त्यांच्या केळवणासाठी आम्ही भेटलो आहोत इकडे ठाण्यामध्ये. हाय, कसे आहात?
हाय, हॅलो.
हाय, मस्त मस्त.
खूप छान.
आणि पोटभर जेवण झालं का?
अरे कमाल कमाल. मला तर आता मस्तपैकी अशी झोपेची गरज आहे.
बरं, फार मस्त वाटतंय. जसं सुरुवातीला म्हटलं, आता कुठे तुमच्या प्रेमाला जरा रंग येतो असं वाटायला लागलंय. आता फायनली लग्न होतंय आणि प्रपोज केलेलं आहे छान एका वेगळ्याच पद्धतीने आणि मस्त मला वाटतं हे डेकोरेशन आहे सगळं बघून असं वाटायला लागलं एकदम खरं खुरं केळवण असं वाटायला लागलंय, है ना?
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. म्हणजे खरं काय अनुभवलेलं नाहीये, पण इतकं असं असेल तर मला रोज चालेल, रोज आवडेल. <laughs> इतकी स्पेशल ट्रीटमेंट कोणाला नाही आवडणार. येण्यापासून म्हणजे आगत्य, आदरातिथ्य, फुलांनी वर्षाव, इतकं छान सुंदर सुंदर आणि अक्षराचं केळवण किती सुंदर लिहिलंय, इतकं छान डेकोरेट केलंय, भरपूर असं मालवणी ठसक्यातलं जेवण आम्ही जेवलो. सो काय पाहिजे अजून आयुष्यात?
घास वगैरे भरवलात का नाही मग एकमेकांना?
हो हो, भरला की मग.
पहिलाच पहिलाच.
पहिलाच. काय आवडलं सगळ्यात जास्त? म्हणजे दोघांचं काय साधारण, एकाला गोड आवडतं एकाला तिखट आवडतं असं काही आहे का? काही आहे, बऱ्याच कॉमन गोष्टी आहेत.
नाही नाही, मला असं म्हणजे गोड तिखट असं नाही, मला सगळंच आवडतं.
सगळंच आवडतं.
म्हणजे तू ॲज अ सुंदर ना, आमचा मला सुंदर किंवा रोहित काय, मला सगळंच आवडतं. म्हणजे जेवणाला मी फुडीच आहे. जसं सुंदरला जसं खायला आवडतं आणि मस्ती करायला आवडतं, तसंच सेम रोहितला खायला आवडतं आणि मस्ती करायला आवडते. मजा मस्ती बस.
हो, म्हणजे आता आम्ही काय भरवलं विचारलंस ना तू?
काय आवडतं ते विचार, गोड तिखट असं?
मला पण सगळ्याच चवी आवडतात. हो, सगळ्याच चवी पाहिजेत आणि आयुष्यात तरच मजा आहे.
बरं मला सांगा, आता आज छान केळवण आहे आणि आता लग्न होणार आहे लवकरच. सुंदर आणि अक्षरा म्हणून कसं वाटतंय की आता फायनली की हिला, म्हणजे हिला माहिती होतं पण हिला असं एक्सपेक्ट नव्हतं की ह्या पद्धतीने तो प्रपोज करेल किंवा अचानक हे घडेल. तर हां, सो आता ह्या क्षणी काय वाटतंय सुंदर आणि अक्षरा म्हणून?
किंवा मीही हो म्हणे.
मला तर खूप कमाल वाटतंय. म्हणजे मला आमची झालेली पहिली भेट आवडते. सुंदर आणि अक्षय झालेली पहिली भेट आठवते की जी एका वादातून झाली होती. म्हणजे ते बोलतात ना की भांडणामधूनच प्रेम प्रेम वाढतं. तर आमची पहिली भेटच मुळात भांडणाची झाली होती आणि त्याच्यानंतर तो सगळा प्रवास आणि आत्ता लग्नापर्यंत येऊन पोचलो आहे आम्ही, तो सगळा प्रवास करून. तर खूप भारी वाटतंय मला की सुंदरच्या मनात जी मुलगी होती त्या मुलीने त्याला आता होकार दिला आहे. एवढे त्याने प्रयत्न केले आहेत तिला मिळवण्यासाठी आणि जी फायनली ती राजी झाली आणि ती हो म्हणाली, तर खूप मजा वाटते. आणि मी सुंदर तर आतुरतेने वाट बघतोय या सगळ्या लग्न सोहळ्याची.
क्या बात आहे. अक्षरा,
हो, खरं प्रेक्षकांनीच असं केलं असेल फायनली की हो म्हणाली. हो, ते किती वाट बघत होते अगं, म्हणजे कधी होणार सुंदर अक्षराचं, तू हो म्हण ना ग अक्षरा सुंदरला, किती किती हो, म्हणजे कधी होणार आहे आता, करा की लग्न सुंदर आणि अक्षराचं.
पण येत असतील ना?
सो फायनली आता ती लग्न घटिका म्हणू शकतो आपण समीप आली आहे. मस्त वाटतंय.
पण ना खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा कलाकार असण्याच्या व्यतिरिक्त सुद्धा ना जेव्हा आपण एक असं सेटल होतो किंवा आपलं वय जसं वाढतं, घरून ना एक प्रकारचं एक प्रेशर यायला लागतं किंवा लोक विचारतात, नातेवाईक विचारतात आता लग्न कधी किंवा काय, कोणी मुलगा शोधलाय का, मुलगी शोधली का. साधारण तुमच्या घरी काय सिच्युएशन असते?
माझ्या घरी अशी काहीच सिच्युएशन नाही आहे अजून तरी की अरे चल आता होय होतंय किंवा चल आता लग्न कर वगैरे. तुमच्या घरचं वातावरण खूप चिल आहे. अच्छा ठीक आहे, काम करतो दोघे, ठीक आहे, काम कर काम कर, कोण असेल आवडली तर सांगून टाक, आता बघू आपण मग आमच्या पद्धतीने. पण असं अजून काही वातावरण नाही चल लग्नच करूया लग्नच करूया, प्रेशर नाही आहे. खूप रिलॅक्स आणि तेही एन्जॉय करतात. माझं एक जे आता जेवढे काय कामं झाले किंवा आता एक जे काम सुरू आहे तेही एन्जॉय करतात आणि त्यांनाही मजा वाटते.
पण सोशल मीडियावर खूप मुली वाट बघत असतील नाही का?
कोणी वाट बघत नाही.
हो हो, डेफिनेटली, मला माहिती आहे. मला नाही, माझी आई खूपच चिल आहे. माझ्या आईचं असं काही नसतं. तुला काय वाटतं, कधी वाटतं, जेव्हा वाटेल तेव्हा जे ते कर, असं कूल एकदम एकदम, काहीच प्रॉब्लेम.
तुमच्या दोघांचा इतका छान बॉन्ड आहे आता जे सगळेजण बघतायत, सो खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही इतक्या आता छान फ्रेंड्स आहात, त्याच्यामुळे तो तुमचा जो बॉन्ड आहे ऑफ स्क्रीन तो ऑन स्क्रीन सुद्धा दिसतो आम्हाला. पण मला सांगा आता अमृता आणि रोहित म्हणून जर का एकमेकांच्या होणाऱ्या पार्टनरसाठी एक कुचका सल्ला द्यायचा असेल तुम्हाला तर काय द्याल?
सल्ले द्यायचं काम ती जास्त चांगलं करते म्हणून
थोडा बोलका हो रोहित, थोडा एक्सप्रेसिव्ह हो, असं मी एवढा सल्ला देईन.
त्याच्या पार्टनरसाठी द्यायचं म्हणजे असं आपण एक म्हणतो ना की एखाद्याचं कुचकट टोमणा ह्याला मारायचंय पण सावध तिला करायचंय, अशा स्टाईल.
माझ्या पार्टनरला सल्ला
म्हणजे याच्या वाईट गोष्टी सांगायचं जसं म्हणतेस, ह्याच्या वाईट गोष्टी सांगायच्या, हे अबोला अबोल आहे हा, म्हणूनच म्हणलं ना हा एक्सप्रेसिव्ह नाहीये. सो त्याचा ती त्यात फायदा घेऊ शकते <laughs> मे बी. हा म्हणजे बोलते बोलते भांडते भांडते हा गप्प, प्रेम व्यक्त करते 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 हा गप्प, <laughs> असं होऊ शकतं.
मी सल्ला देईन की ही खूपच बोलते, त्यामुळे बाबा हे काम कर, तू एक इयरफोन्स कायम तुझ्या सोबत ठेव, हा एक सल्ला असेल माझा त्याला.
पण अपेक्षा काय तुमच्या साधारण, म्हणजे कशी मुलगी हवी आहे? अरे कशी मुलगी हवी आहे त्याबद्दल
काय सध्या तरी
जसं काही स्पेसिफिकेशन आहे का की बाबा पुण्याचीच हवी, नाशिकचीच हवी किंवा असं काही वेगळं, इंडस्ट्रीतली हवी, इंडस्ट्रीच्या बाहेरची हवी?
नाही, नाही सध्या तरी <laughs> अरे बापरे, खूपच चालेल. पण सध्या तरी असं काही अजून तरी माझं मत नाही किंवा त्या काय बोलतात ते त्या स्टेजपर्यंत मी पोचलो नाही आहे. माझं जसं आता <laughs> चालू आहे तर मी खूप मस्तपैकी एन्जॉय करतो आणि मला खूप मजा येते. जसं लाईफ चालू द्यायची खूप मजा करतोय मी, त्यामुळे त्या स्टेजपर्यंत पोचलो नाही अजून.
सिंगल बट हॅपी असेल सध्या जरा करंट स्टेटस.
येस.
हा, मी पण असा काही विचार नाही केलेला, पण इन फ्युचर जर केला तर सगळ्यात पहिले तो माणूस म्हणून चांगला असावा. माणूस म्हणून जर मला खटकला, पर्सनॅलिटी, उंची किंवा रंग आणि या म्हणजे बाह्य रूपाचा मला अजिबातच मोह नाहीये किंवा मला काहीच देणं घेणं नसतं. तो माणूस आतून किती खरा, आतून किती निर्मळ आणि सच्चा मनाचा आहे किंवा माणूस म्हणून त्यात माणुसकी किती आहे आणि माणूस म्हणून किती चांगला आहे, हे सगळ्यात पहिले स्कॅन करणारे माझे हे असतील. हो, 2-4 गोष्टी असतील आणि तिथेच जर तो मायनस असेल तर मी पुढे जाणारच नाही. <laughs> सो म्हणजे असं बरेच जण म्हणतात मला, टिपिकल आपल्या मुलींचं असतं की नाही नाही मला एकदम हँडसम आणि चॉकलेट बॉय आणि टॉल डार्क हँडसम असं वगैरे, असं काही नाही आहे माझं. तो माणूस म्हणून नाही नसेल साथ, काय उपयोग त्याचा? तू माणूस म्हणून घाणेरडा असशील आणि किती दिसायला सुंदर असशील तर तुला, सो मला असं हवं आहे. जर इन फ्युचर कोणी ऐकत असेल तर प्लीज माणूस म्हणून चांगल्या असणाऱ्या व्यक्तींनी मला कॉन्टॅक्ट ठेवा, मला कॉन्टॅक्ट करा, नाही तर नका करू. <laughs>
क्या बात आहे. पण आता लग्नानिमित्त मालिकेमध्ये सुद्धा एक धामधूम पाहायला मिळणार आहे आणि ट्विस्ट पुन्हा येणारच आहेत, तर खूप सारे ट्विस्ट येणार आहेत. तर मला सांगा आता ह्या सगळ्या ट्विस्टमधून वाट काढत फायनली लग्न नक्की होणार आहे हे नक्की आहे का? ठीक नाही तर ते एक सगळ्यांना टेन्शन की ओके लग्न तर ठरलंय पण ते होणार आहे का?
ट्विस्ट तर खूप येणार आहेत. आणि जसं तू विचारलंस लग्न होणार आहे की नाही, तर हे बघण्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल. <laughs> कारण हा म्हणजे ती मज्जा आहे ना एक, मग ती मज्जाच जर मी आधी सांगितली तर मग त्या मज्जेला अर्थ राहणार नाही. मग त्यासाठी तुम्हाला
त्यांची थोडी उत्सुकता थोडी एवढी आहे तर थोडं काय सांगशील?
लग्न होणार आहे हे तुम्हाला सांगतो, म्हणजे कशा पद्धतीने कसं होणार आहे किंवा त्यात काही ट्विस्ट आहेत हे बघण्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल. चल मी तुला एवढं तरी त्यांना सोपं करून सांगितलं.
एक हिंट तरी दिली तू?
लग्न होणार आहे यातच ते मला असं वाटतं, हा चला बाकी बाकी बघतो आम्ही, बाकी आम्ही बघतो रोज. तो लग्न होणार आहे ना हे ऐकल्यानंतर नक्कीच बरं वाटलं असेल सगळ्यांना. <laughs>
आता साधारण काय सेटवरती काय कशी तयारी चालू झाली आहे? म्हणजे आता मला वाटतं एक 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 सगळे कार्यक्रम चालू होतील, संगीत असेल, हळद असेल, मेहंदी असेल. सो आता अशा कोणत्या गोष्टी तुम्ही ठरवून ठेवल्यात की ओके हे हे सगळं ना हे आपल्याला खऱ्या आयुष्यात पण करायचंय जेव्हा आपलं लग्न ठरेल तेव्हा?
कपडे.
कपडे.
सुरुवात बस्त्याने होते ना, सो आमच्याकडे ती सुरुवात झालेली ऑलरेडी. अशा साड्यांचे गठ्ठेच्या गठ्ठे येऊन मग प्रत्येकाची आपापली आवड, मग कोणी कोणासाठी काहीतरी घेऊन ठेवलेलं नाही नाही मग वसुंधरा मॅडमचं असं असू शकतं, अक्षरासाठी मला ही हवी आहे, याचं असं नाही नाही मला अक्षरा ह्या साडीमध्ये छान वाटते किंवा असं असं हे आता सुरू झालेलं आहे. सो सगळ्यात पहिला बस्ता लागलेला आहे.
हो, आता अशीच खूप धमाल येणार आहे आणि मला असं वाटतं पुढच्या सगळ्या कार्यक्रमानिमित्त आपली भेट होतच राहील, त्याच्यामुळे उरलेल्या गप्पा पण तेव्हा मारूया. पण दोघं जण एकत्र आहेत आणि अमृता इतकं सुंदर गाते म्हटल्यावर मला वाटत नाही की ही मुलाखत अशीच संपावी, ह्याचा शेवट गोड झाला पाहिजे, तो तुझ्या गाण्याने व्हावा असं मला वाटतं.
बापरे.
सुंदरसाठी गाणं गायचं.
आयुष्यभर त्याच्या बरोबरीने, त्याच्या साथीने, त्याच्या प्रेमाने माझं इथलं पुढचं आयुष्य जावं ह्याच एका नोटवर. आणि त्याच्या बरोबरचे प्रत्येक क्षण, प्रत्येक मुमेंट, प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी तितकाच स्पेशल आहे. सो त्याला अनुसरून मी एक गाणं गाऊ इच्छिते आत्ता. <clears throat> जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे.
वा वा वा, खूपच छान, खूप छान, वा.
क्या बात आहे. पण मला एक तुला जाता जाता विचारायला आवडेल, तू आणि प्रथमेश सख्खे भाऊ आहात आणि दोघं जण इतके सेम दिसता, खूप जणांचा गोंधळ सुद्धा होत असेल. मला सांग, कधी तुला हास्यजत्रेमध्ये त्याच्याऐवजी आपण जावं असं नाही वाटलं एखादा प्रँक करायला?
नाही नाही, असं कधीच वाटलं नाही. कारण आमचे जे जवळचे मित्र किंवा जे त्याला ओळखतात किंवा मला ओळखतात त्यांना प्रथमेश कोण आणि रोहित कोण हे माहिती आहे. त्याच्यामुळे तिथे जावं असं मला कधी वाटलं नाही. मी इथे खूप छान, तो तिथे खूप छान.
पण कधी प्रँक करायची वेळ आली तर?
नाही नाही, प्रँक होऊच शकत नाही. कारण प्रथमेशच्या काही सवयी आहेत ज्या त्याला ओळखणाऱ्या माणसांना माहिती आहेत, रोहितच्या काही सवयी आहेत ज्या रोहितला ओळखणाऱ्या माणसांना माहिती आहेत, त्यामुळे ते प्रँक होऊच शकत नाही. हां, अनोळख्या व्यक्तीसोबत प्रँक खूप खूपदा होऊ शकतो, पण आम्ही कधी करत नाही. <laughs>
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.